मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात यशस्वीरित्या राबवण्यात आली आहे. या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शिरोळ तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे हप्ते जमा झाल्यानं महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या योजनेमध्ये महिलांचे अर्ज भरून अर्ज जमा करण्यात अंगणवाडी सेविकांचा महत्त्वपूर्ण सहभाग आहे. शिर्डी येथील महिलांच्या खात्यावर या योजनेचे 3000 रुपये जमा झालेत. योजनेसाठी शिर्टी येथील अंगणवाडीतील सेविका व मदतनीस यांनी रात्रीचा दिवस करून महिलांचे अर्ज भरून घेतले. महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांचं मोठं योगदान आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. महिलांनी आता म्हणजे म्हणत आहेत की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत, लाडक्या बहीण आहोत म्हणून मिस्टरांना खूप चिडवत आहेत. कोण म्हणते आम्ही कपडे घेणार, कोण म्हणते आम्ही पैंजण घेणार, म्हणजे पूर्ण मुलांच्या शाळेचे वस्तू खरेदी करणार, असे महिलांमध्ये खूप उत्साह निर्माण झालेला आहे. शिर्टी गावामध्ये काल रात्रीपासून जवळजवळ 120 जणांचे पैसे मंजूर झालेले आहेत. त्यांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झालेले आहेत.
अंगणवाडी सेविकांच्या या कामाची दखल घेऊन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर फाउंडेशन व यादव प्रेमी ग्रुपच्या वतीनं शिर्टी येथील ग्रामपंचायत सदस्य अभय गुरव, विपुल कोगनळे यासह पदाधिकाऱ्यांनी अंगणवाडी सेविकांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. यावेळी अंगणवाडी सेविका शोभा भंडारे, रेखा पाटील, वनिता पाटील, यास्मिन मुलानी, शोभा घालवाडे, उज्ज्वला बंडगर यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान अंगणवाडी सेविका म्हणाल्या की आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही प्रामाणिकपणे काम पूर्ण केलं आहे. गावातील 100% महिलांचे फॉर्म भरून प्रशासनास सहकार्य केलं आहे. यावेळी अभिनंदन सूर्यवंशी, स्वप्नील पाटील, निलेश सूर्यवंशी, रोहित ढेकळे, काशीनाथ पुजारी, अभिजित भोसले, राहुल नंदगावे, सुशांत चौगुले, दीपक भंडारे यासह पदाधिकारी उपस्थित होते. शिर्डी प्रतिनिधी, मराठी S news.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 28 जून 2024 रोजी शासन निर्णयानुसार अंमलात आणली. 1 जुलै 2024 रोजीपासून 21 ते 65 वयोगटातील लाभार्थ्यांना लाभ देण्यास फॉर्म भरण्यास सुरुवात झाली. शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी सर्व गाव पातळीवरील कर्मचारी, सेविका, मदतनीस, CRP, आशा यांची बैठक घेऊन ह्या योजनेचे महत्त्व समजावून सांगितले. त्यानंतर आम्ही हे फॉर्म भरण्यास तयार झालो. महाराष्ट्र राज्यातील महिला स्वावलंबी सक्षम बनवण्यासाठी, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि महिलांसाठी कुठंतरी कुटुंबाला हातभार लावण्यासाठी त्यांनी ही योजना सुरू केली. त्याच्यामध्ये महिन्याला 1500 रुपये जमा करण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि त्याप्रमाणेच आत्ता प्रत्येक महिलेच्या खात्यावर 1500 रुपये जमा होत आहेत. यासाठी शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार माननीय राजेंद्र पाटील साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबर आपल्या शिरोळ तालुक्याचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गट विकास अधिकारी नारायण घोलप व त्याबरोबर एकात्मिक बाल विकास अधिकारी मनीषा पालेकर मॅडम या सर्वांचे आम्हाला मार्गदर्शन लाभले. परत एकदा मी ही योजना आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये 100% अंमलात आणली व लाभार्थ्यांना लाभ मिळाला याबद्दल आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांचे मनपूर्वक आभारी आहे.